क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अभिवादन करण्यात आले. यावेळी शहर अध्यक्ष श्री गजेंद्र राशीनकर, महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे, श्रीमती वंदना थोरवे, इंजिनियर विनोद काकडे, श्री अक्षय गांधी आदी उपस्थित होते.
आज महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त आज महात्मा ज्योतिबा फुलेंना अभिवादन करण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही सर्वजण आज इथे उपस्थित होतो. महात्मा फुलेंचं कार्य आणि त्यांनी जी समाजाला दिशा दिली किंवा त्यांनी जे समाजासाठी समाज प्रबोधन केलं, त्यांचे विचार त्यांनी समाजापुढे मांडलेत आणि त्या विचारातनं आमच्यासारख्या महिला शिक्षित झाल्या. त्या अशा महान विभूतीस माझा त्रिवार मानाचा मुजरा. आज रोजी महात्मा ज्योतिबा फुले जयंती ही महाराष्ट्रात खूप धूमधडाक्यात साजरी होत आहे आणि त्यानिमित्त आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही सर्वजण आज इथे उपस्थित आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भारतातील थोर विचारवंत, सर्वसामान्यासाठी झरणारे कार्यकर्ते आणि महाराष्ट्रामध्ये मुलींची शाळा पुण्यामध्ये स्थापन करणारे, जसं भारतामध्ये दोन महात्मा आहेत तेवढेच किंवा महात्मा या शब्दाच्या पलीकडं ज्यांचं कार्य असणार आहे, महात्माराव ज्योतिबा फुले यांची आज जयंती आहे. सदर जयंतीनिमित्त मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सर्व समाज बांधवांना, म्हणजे विशेषतः आमच्या पक्षातील सर्व पदाधिकारी यांच्यातर्फे मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी या आज जयंतीनिमित्त अशी आशा व्यक्त करतो की जसं आपण जेवढ्या जोमाने, जेवढ्या उत्साहाने थोर या महात्म्याची जयंती साजरी करतो, त्याच पद्धतीने, त्याच उत्साहाने किंवा त्याच जोमाने कुठंतरी त्यांच्या विचारावर, त्यांनी दाखवून दिलेल्या रस्त्यावर, त्यांनी दाखवून दिलेल्या उद्दिष्टांवर चालायची आज फार गरज आहे. आज समाज किती आपण वरवर म्हणतो की समाज फार पुढारलेला आहे, परंतु फक्त चांगले कपडे किंवा पॅन्ट शर्ट घालून, सूटबूट घालून हा समाज सुधारत नसतो. तर मनातून आणि तळागाळातील लोकांचा विकास झाला पाहिजे आणि तो विकास, ह्या विकासाच्या मुख्य वाटेवर अजूनही सर्वसामान्य व्यक्ती, सर्व समाज हा आलेला नाही आहे. मी आज या महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंती निमित्त एवढीच अपेक्षा करतो की तरुणांनी आज त्यांचे विचार, त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांच्या दाखवलेल्या रस्त्यावर जाऊन खालच्या समाजातील, खालच्या थरातील लोकांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम करावं. हीच फार मोठी आजच्या दिवशी एक आदरांजली होईल महात्मा ज्योतिराव फुले यांना. त्यामुळे पुन्हा एकदा मी शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.